हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुख्यमंत्री माझी शाळांचा ऑगस्टमध्ये दुसरा टप्पा, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाची माहिती. 26 जुलै 2024चा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी शाळेचा दुसरा टप्पा ऑगस्टमध्ये शासन निर्णय निर्गमित. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 28 जुलै 2024. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याच्या सुरुवात 5 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. हे अभियान 4 सप्टेंबर रोजी एक महिन्याच्या कालावधीत पूर्ण होईल, अशी माहिती शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने दिली आहे. राज्य सरकारने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा पहिला टप्पा राबविला. पहिल्या टप्प्यात 2 कोटी विद्यार्थी ह्या अभियानाअंतर्गत सहभागी झाल्यामुळे काही उपक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्यात शाळेसाठी उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबविण्यात येत आहे. असे होईल शाळांचे गुणांकन. पायाभूत सुविधा 33 गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 74 गुण, शैक्षणिक संपादन 43 गुण. तीन स्तरावरील होते अंमलबजावणी. राज्यातून कचऱ्याबाबतच्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढणे, राष्ट्रप्रेम व राष्ट्रीय एकात्मता याबाबत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे, विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण करणे हे देखील अभियानाची प्रमुख उद्दिष्टे आहेत. प्रत्येक स्तरावरील विजेता ह्या दोन्ही वर्गावरीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. हे अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकांचे कार्यक्षेत्र तसेच उर्वरित महाराष्ट्र अशा तीन स्तरावर राबवण्यात येत आहे. शासन निर्णय पाहूया. राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापन शाळाकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान राबवण्याबाबत 26 जुलै 2024चं महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण माहिती बघितलेली आहे. अभियानाची व्याप्ती अशा प्रकारे पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. स्तर निहाय, वर्गनिहाय प्रत्यक्ष स्पर्धा, बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र, उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्र, राज्यस्तरावरील स्पर्धा, जिंकलेल्या पारितोषिक रकमेचा विनियोग, पूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे 202407261645121921. तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या साक्षी निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा डाउनलोड करू शकतो.